रामकृष्ण हरी मंडळी, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आम्ही एवढ्या उन्हाच्या कारात चाललोय आजीकडे, मामाच्या गावाला, म्हणजे आजीबाबांच्या गावाला. कशाला चाललोय, काय चाललंय तुम्हाला पुढे जाऊन कळेलच. तर हे बघा, आज लवकरच आजीने फोन केला होता की ये आमच्या गावाला, आज मला सुट्टी आहे. म्हटलं चला. तर जेव्हा जेव्हा आजीला सुट्टी असते ना तेव्हा तेव्हा ती मला असं बोलून घेते की आपण व्हिडिओ बनवूया. तर इथं माझ्या भावाला खायचा होता वडापाव. म्हटलं वडापाव त्यांच्या त्या कोपऱ्यावर खूप फेमस वडापाव आहे, म्हणजे खूप आवडतो लोकांना असं म्हणतोय. पण तिथं ना खूप गर्दी होती, त्यामुळे तो म्हटला नको जाऊ दे, चल घरी. मग आम्ही निघलो घरी यायला, म्हणजे सांगवीला जायला, माझ्या मामाच्या गावाला जायला. तर ज्यांना ज्यांना सांगवी माहीत असेल त्यांना माहिती की अर्थ काउंटी, तर तिथे ना फोटोसाठी लोकेशन वगैरे खूप मस्त आहे. तर मी मनात ठरवलं जेव्हा माझे यूट्यूबचे पन्नास के होतील ना तेव्हा मी तिथे जाणार आहे फोटो काढायला. बघू आता कोणत्या वर्षात होतं तेव्हा जाऊया नक्की. माझ्या आजीबाबांना पण घेऊन जाईल, असं नाही की मी एकटीच जाईल. कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा तुमच्या मित्रपरिवारांसोबत, फॅमिलीसोबत, म्हणजे ते पण जे माझे व्हिडिओ बघतील आणि चॅनलला सबस्क्राईब करतील. तर बघा इथं आम्ही पोहोचलो आहे. इथं होती हळद, हळद दळायचा कार्यक्रम माहिती ना, तर त्यांच्या इथं आम्ही पोहोचलो होतो. माझ्या आजीच्या भावाच्या मुलाची हळद होती, हळद दळायचा कार्यक्रम.
दर बाय तुला का ग?
मला नको. अण्णांना ते, अण्णा कुठे गेले?
अण्णा कुठे? तुला शिकले.
तो तिकडे.
तर आजीने ना मला व्हिडिओ काढण्यासाठी इथं बोलवले, म्हणजे मी जात्यावर गाणं म्हणल आणि मग तू माझा व्हिडिओ काढ आणि मग सोड, असं तिचं म्हणणं आहे. त्यासाठी मला एवढ्या लांबून तिने बोलून घेतले. ही आहेत आजीच्या बहिणी, ही गुलाबी साडीवाली आणि ती ग्रीन साडीवाली, आणि ही आहेत वहिनी आजीच्या, जे हसत आहेत अर्ध्या कोपऱ्यात आणि बाकीच्या मैत्रिणीसोबत ती गप्पा मारते. म्हणजे काहीतरी चाललं होतं त्यांचं ते की मी तुम्हाला दाखवू शकते पण ते काही कळणार नाही, त्यामुळे त्याचं काही घेणं देणं नाही इथं म्हणून. तर बाकीचे गाणी जे आहेत म्हटलेली आणि उखाणं जे आहे ते मी तुम्हाला दाखवते, कारण ते माईकमध्ये वगैरे ना स्पष्ट आवाजच येत नव्हता, पण जो पण आहे तो मी दाखवते.
दळायचा कार्यक्रम.
कार्यक्रम पावसामुळे त्यांनी लवकरच घेतला होता आणि मला सकाळी फोन आल्यामुळं आम्हाला यायला जरा उशीर झाला, त्यामुळं जातं वगैरे सगळं उचलून नेलं होतं. हळद फोडून पण झाली होती.
बहिणीच्या लुगडं बस हिरवगार म्हणा, पण दुखल्या झाले तीन.
रुका झाला रुका झाला रुका झाली पहार, जैनीचं लुगडं मस्त हिरोगार पण धुतल्याला झालं तीन वार.
मन होते काही नको म्हणून ना मी लय हानी हाताखाली.
आता आम्ही काय म्हणले?
आता का मी काय म्हणले?
आला आला रुका रुका होता बोंबील, येडवाकडा आणा नका घालू, नाही तर घरात कोंबील.
तिकडे आता ठटकीन घरात नाही ना, आता मावशी काय तुम्ही मग.
आमचा डबका दोघी येई जाप चंदा दोघं येई कोणा तीव्र दोघं नवर.
आजी म्हणत खूप चांगलं होती, पण काय ना त्यांचा आवाज म्हणजे काही कळत नव्हतं, थरकाप होत असल्यामुळं की काय पण काहीतरी होतं. तर इथं बघा हे बाबा आहेत, कोण आहेत काय माहिती, मला माहीत नाही. तर ते असं त्यांच्यावरनं पैसे ओवाळून टाकतात ते.
तुरलं तुरलं सैन्य करणे सैन्य धडा कौठ पळालं, पेट पारगाव जाऊन निघालो. घाटाखाली आंबा झाला लाल आणि उठ बापा चल मला नेऊन जा.
या. झालं का?
आहे ना अजून?
दम म्हणून ते दम लागत तिला, म्हातारा माणूस आहे. ए आजीचा खेळ व्हिडिओ काढ बाय चांगला. आता तर तिथं आला ती येईना लवकर.
कुठं मग कुठे जात? बस ना तिथं.
जात नाही ना उचलून वरी बांधून.
होय.
हा, पाऊस आल्यावर मग आता बसा सगळं अशा तरी निदान एवढ्या.
हा,
हा बसा तुम्ही निघते ना.
झाली होय हळद फोडून? फोडली कोणी आपण?
मग त्याला काय तडा तडा दोन चार फुट बस आडा आहे.
हा,
हा
आमचं काय सांगा नाही
काढीन ना. हा.
मला काय
म्हणा, हे हसून घ्या.
जात्या इथं वरण तिळ तांदळाचा गाणा ग सईबाई, तिळ तांदळाचा गाणा बाई गाणा ग गाणा बाई गाणा. आता बाळ माझं नवरा मोतियाचा दाना ग सईबाई, नवरा मोतियाचा दाना बाई गाणा ग गाणा बाई गाणा.
काय लाडू काय लागत आहे?
तुम्ही काही मागता नाही का गं? धर. आता कुठं चालली? अगं एक म्हण ना मग.
तर माझ्या आजीची ना खूप मोठे गाणे म्हणली तिने, त्याचं मी एक सेपरेट व्हिडिओ बनवून आणि तो टाकेल, कारण इथं नको आहे. तर इथं आजीसोबत बोलत होती तिची मावशी म्हणजे माझी आजी. तर त्यानंतर ना आम्ही घरी आलो होतो, एवढ्या वेळ आम्ही नाही थांबलो, आजी तर काही आली नव्हती. मग इथं आम्ही मामीला चहा बनवायला सांगितलं आता. मग मी मामीचा व्हिडिओ घेत होते. मामी म्हणली नका घेऊ व्हिडिओ, एवढं काय ते. तर मामी पण चालली होती खाली, त्यांना अजून दुसरं एक लग्न होतं कुठेतरी, त्यात जाऊन आले होते आणि मग आता जाणार होते इथं हळद दळायला. तर मग आम्ही तो होतो म्हणून मग मामीला म्हणलं मामी जरा मस्त मस्त चहा करा बरं. मग मामीने आणला चहा करून आणि इथं मामा त्याच्या गाडीला सावली करतोय काहीतरी करत होता. त्यानंतर मग आम्ही मस्तपैकी चहा पिलो, कारण पावसाचं वातावरण होतं, जसं की तुम्ही बघितलं असेल वारं बिरं पण होतं. मामा मला म्हणत होता तू कर चहा, मामीला नाही येत. म्हणलं हा येते होला, मी काय मी रोजच पिते माझ्या हाताचा. तर अण्णा म्हणत होते हा चहा येत नाही म्हटले, मस्त मस्त चहा केलाय. मग अण्णा म्हणले चला तुम्हाला काहीतरी खायला देतो. मग त्याला कानुकला हा इथं दुकान ओळखीची नाही ना,
इथं तुमचं गाव झालं, ते आमचं गाव झालं.
तुम्ही खर्च करायचा.
इथं आमची उधारी चालणार नाही, तिथं आमची उधारी चलेल.
लिंब काय खायचं?
लिंबू खायची का नुसती?
लिंबू खा नाही तर टमाटे खा, नाही तर चिवडा खा. वर बसले का? मी म्हणलं खाली बसणार आहे. तर बस बस.
आता मोठी माणसं आहे, खाली बसायला का?
नाही नाही, मोठाले माणसं नाही खाली बसली. तर ये वर. लिंबू नको द्यायला, काय देऊ आता? टमाटर कापलं घालला लिंबू.
चौरस आहे, मला दे दे थोडं.
हं.
हा, चौरस आहे, तेवढं तेवढं देऊ का?
हा?
चौरसिया चिवडा.
पण देऊ ना.
बस का रे?
बस.
टमाटर कापायला.
कापायचं का टमाटर? नको.
काप काप काप.
बरणीत घेऊन जाणार आहे आता.
म्हणजे बरं, काय झालं?
नाही नाही, मामा म्हणतोय फुकटचं मी किती खासन तेव्हा म्हणलं.
कांदा.
कांदा रस मला नको काय.
कांदा नको.
देऊ का नको?
हा हा.
पांढरा कांदा चांगला आहे ना, औषधी ते आजीने आणलेला.
हम्म.
औषधी असतात.
हम्म.
आणि
तर मामा म्हणत होता तुम्हाला चौरशियाचा चिवडा देऊ का? तर इथं बघा त्याने तो चिवडा आणलेला आहे चौरशियाचा. मग आम्ही तो टाकला होता, यात सगळं मिक्स केलं.
काय केलं?
गणपती बाप्पा मग.
हा, मोबाईलातल्या फोटोला पाय पडले.
मग ते कुठे असलं ते शेवटी फोटोच आहे गणपती.
हाय तर गणपतीच नाही काय ते मोबाईल असलं म्हणून काय दुसरं कोणी होतं.
हम्म.
हा, सकाळ सकाळ उठल्या उठल्या मी पहिले गणपती तोंड बघतोय.
हा, तुमच्या मोबाईलला पण आहे ना का बारक्या?
हा, मोबाईल आहे ना घरातले बी आहे.
हम्म.
आता ते विठ्ठल रुक्माईचा फोटो विठ्ठलाचा काढला तो तो बी गोवाऱ्यावर चिटकावलाय मस्त.
हा, लागन जरा मग येईन. आता आलं का फोनचं चिन्ह? नाही, आता नोटिफिकेशन आले.
नाही.
आता मधलं दाबा बरं परत.
इथं.
हम्म, तिथे नाही, खा तिथं खाली वरती करा असं लॉक लॉक उघडायला करतो तसं.
इथं.
परत मधलं दाबा एकदा. तिथं मध्ये बटन आहे. हा, आलं का आता फोन?
हां हा.
हम्म, आता हे सही आहे, हे बराबर आहे एकदम. काही गे- कुणीकडं गेलं ना चुकीचं समजायचं का मग बरं मधलं दाबायचं.
मग हे फोनचं दाबायचं.
नाही, फोनचं नाही, फोन लावायचं आहे. तिथं मध्ये बटन आहेत बघा.
इथं इथं.
हा.
काय दोन तास एक अण्णाला मोबाईल शिकवला आणि मग आता आम्ही निघलो. म्हणलं पावसाचं वातावरण पण आहे, परत जाता जाता पाऊस लागेल म्हणून लवकरच निघलो होतो. चार पाच वाजले असतील. आणि बघा वातावरण खूपच पावसाचं आहे. इकडे तरी एवढं जास्त नव्हतं, म्हणजे रस्ता वगैरे चांगला दिसतोय आणि इतकं पाऊस पण नव्हतं. पण जेव्हा आमच्या रस्त्याला लागलो तेव्हा बघा पाऊस, गाड्यांच्या बिड्यांच्या लाईटी लागलेल्या, म्हणजे खूपच पाऊस पडत होता. मग आता मी काय करते, मला असं खूप आवडतं पावसात फिरायला टू व्हीलरवर. फोर व्हीलरपेक्षा मी टू व्हीलरवर फिरायला मला जास्त आवडतं. तर मग अशा पद्धतीने आम्ही पोचलेलो आहे आमच्या घरी. तर बघा आमचं घर ओळखलंच असेल तुम्ही राड्यावरनं. तर मग काय म्हणलं चला पहिला चहा पिऊया, एवढं भिजलो होतो तर. मस्त आल्याचा चहा करते. पहिला मी माझ्यासाठी घेतला बिना साखरेचा, म्हणजे कमी साखरेचा, आणि मग त्यानंतर बाकीच्यांना ठेवला जास्त साखर टाकून. आणि त्यानंतर मग माझा भाऊ आणि पप्पांना बोलवत होतो. बघा मला काय म्हणतोय.
मला पुढं.
त्याच्यानंतर
फुकट खायचं सोडून दे.
तू सोड फुकट खायचं.
का खाल्लं फुकट? कधी काय तर तुझ्या पैसे आणले, बिस्किट का मॅगी का काय का काय हा?
का मागे.
चला मंडळी, बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी आणि चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.